आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथील गवाळी मळ्यामध्ये राहणारे माजी सैनिक शिवाजी पाटे यांच्या घरावर काही अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून रोख रक्कम आणि दागिने असा 1.5 लाख रुपयांचा ऐवज लंपास केलाय. शिवाजी पाटे हे परवा रात्री कुटुंबासह पुण्याला काही कामानिमित्त घराला कुलूप लावून गेले होते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी काल रात्री 1 ते 1:30च्या सुमारास बंद घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज लंपास केलाय. सकाळच्या वेळी त्यांचा भाऊ किसन पाटे हे कामानिमित्त घराशेजारील शेतात गेले असता त्यांना शेतातील तोडलेली कुलुपे फेकून दिल्याचं निदर्शनास आल्यानं त्यांनी घराकडे धाव घेतली. तेव्हा घरामध्ये मोठी चोरी झाल्याचं समजताच त्यांनी आजूबाजूच्या भाऊबंधांना बोलावले. तसेच शिवाजी पाटे यांना पाळलेला कुत्राही गायब झाल्याचं समजल्यावर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली असता पोलिसांचं पथक घटनास्थळी तातडीने पोहोचून त्यांनी चोरीची माहिती घेऊन पुढील तपासाला सुरुवात केली आहे.
दादा, नाव सांगा.
शिवाजी रामचंद्र पाटे, माजी सैनिक.
काय झालं रात्री इथं चोरी झाली तर समजतं?
मी कुटुंबासह पुण्याला गेलो होतो, लॉक वगैरे करून सर्व घराचा. आणि सकाळी मला 8-8:30ला फोन आला की असं असं कुलपं बाहेर पडली आहेत शेतामध्ये.
कुणी फोन केला होता?
पुतण्याने फोन केला होता. माझे भाऊ वगैरे ते इथं आपलं पाहिलं त्यांनी, तर त्यांना दिसली ती कुलपं वगैरे पडलेली. 2 दिवसापूर्वी माझं कुत्रू गायब झालं. मग बिबट्याच्या असेल असा अंदाज धरून आम्ही शोध घेत होतो. तर आज सकाळी त्यांनी भावाने येऊन पाहिलं, परंतु त्याला काही ते दिसलं नाही, पण त्याला ते कुलपं दिसली. नंतर इथं पाहिलं तर कड्या तोडलेल्या दिसत आहेत. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मी लगेच आता पुण्यावरून निघतो आहे. बाकीची कामं सोडली आणि मी इकडे आलो.
इथं कोण कोण राहतं?
मी माझ्या कुटुंबासह राहतो.
इथे ह्या बंगल्यात कोण राहतं?
हो, मी आणि बायका मुलं.
आणि पुण्याला?
पुण्याला मुलगी असते, मुलगा असतो.
म्हणजे तुम्ही नेहमी इथेच असता?
मी नेहमी इथं असतो.
आता किती दिवस नव्हते मग इथे?
काल दुपारीच गेलो आहे मी 11:45ला.
मग आता पोलिसांना तुम्ही कळवलेलं आहे.
हां,
मग पोलिसांनी काय काय हे केलं?
त्यांनी तपास म्हणजे पाहणी केली सगळी, परंतु ते म्हणले काय काय नेमकं गेलं त्याची लिस्ट करा आणि मग या पोलीस स्टेशनला.
मग आता
नाव पाटे. सकाळी आलो तर ते लॉक इथं पडलेले पाहिले ना, म्हणून मग दरवाजाकडे पाहिलं तर ते दरवाजा म्हणजे अर्धवट उघडा अशा पद्धतीने दिसलं ते.
मग काय केलं तुम्ही पहिल्यांदा?
मग आता यांना फोन केला पहिला ना बंधूंना.
म्हणजे पुण्याला होते?
हा, ते पुण्याला आहेत, गेलेच होते रात्रीचा. त्यांचा फोन झाला होता 8:30ला आम्हाला ना, का कुत्रं नाही म्हणून. मग त्या कुत्र्याच्या यानेच मी इथे वावरात इकडे बाबा बांधात कुठं थांबले का काय, त्या हत्ती गावात भरलेले आहे ते पाण्यात, म्हणलं गारव्याला कुठं बसले का काय असं बघत तिकडं पाहून इकडे घराकडं आलो. ते घरात ते एक लॉक इकडे दिसल्यामुळे ती शंका मला वेगळीच वाटली, म्हणून मग दरवाजाकडे आलो. तर मग त्यांना सांगितलं, तेव्हा ते म्हणले आत जाऊन बघा. तर मग आतमध्ये प्रत्येक दरवाजाचे कोंडे कापलेले, कुलपं खाली पडलेली आणि कपाटातलं साहित्य बाबा बाहेर पाडलेलं असं दिसलं सगळं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.